काल जी परिसरामध्ये पडळकर आणि तुमची कुठेतरी वाद झाला किंवा तुमच्या कार्यकर्त्या मध्ये आणि पडळकरांच्या हनामानी झाली हल्ला कोणी केला हे बोला ना हे बोला चोरात बोला पडळकरांच्या परत चोरात बोला हल्ला कोणी केला बोला ना बोला पडळकरांच्या कशाला प्रश्न विचारता आम्हाला तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला सांगा कोणी केला जोरात बोला महाराष्ट्राला का समजत कोणी हल्ला केला आम्हाला याच्यापेक्षा जास्त काही पुरावा द्यायचे नाही जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जू सुरक्षित नाहीये मी स्वतः ट्विट टाकलंय मला आई बहिणीवर न शिया दिल्या तुला मारून टाकू कुत्रा डुक्कर काय काय लिहिलंय चालू आहे काय विधानसभेत भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा घ्यायला बाहेर गेलो होतो हा मालाच मारण्यासाठी आले होते सगळे म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार काय गुन्हा आमचा मवाल्यासारखा येतो आमच्या आई बहिणी ओला शिव्या देतो त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात धरून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून सत्यचा एवढा मुजोर मुसरपणा सत्याचा एवढा माज <laughs>